नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी नाशिक शहरातील दुखापतीच्या गंभीर गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपीस गुन्हे शाखा अंबड पथकाने अटक करून ताब्यात घेतलेले आहे. या कारवाईमुळे शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्याच्या दिशेने पोलिसांना यश मिळाले आहे. नाशिक शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अंबड गुन्हे शाखेला विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखा अंबड पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत आरोपीचा शोध घेऊन त्यास जेरबंद केले. दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजता नायका चौक, कॉलेज रोड परिसरातील फिर्यादी फिरोज कुरेशी, वय 27, राहणार फातिमा क्लासिक बिल्डिंग, फ्लॅट क्रमांक 12, रहनुमान नगर, वडाळा रोड, नाशिक हे असताना दोन अज्ञात इसमानांनी काळ्या रंगाच्या बजाज मोटरसायकलवरून येत त्यांच्याशी वाद घातला. त्यानंतर आरोपींनी फिर्यादीच्या डोक्यावर, छातीवर व पाठीवर स्टीलच्या कड्याने वार करत गंभीर दुखापत केली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस निरीक्षक जगविंदर राजपूत, पोलीस हवालदार भूषण सोनवणे व पोलीस नाईक चारुदत्त निकम यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी अक्षय लक्ष्मण तायडे, वय 24, राहणार तोरणा चौक, उदय colony, Yashasvi apartment, room number 7, CIDCO, Nashik हा तोरणा नगर, सिडको, नाशिक येथे असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार सापळा रचून दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 1 वाजता आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपी हा वर नमूद दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचे निष्पन्न झाल्याने पुढील कारवाईसाठी त्यास गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त, किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगविंदर राजपूत, पोलीस निरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, भूषण सोनवणे, पोलीस नाईक भगवान जाधव, चारुदत्त निकम व संदीप कदम, गुन्हे शाखा अंबड यांनी केलेली आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.